आणि पहिल्या दिवसापासूनच आमचं स्पष्ट भूमिका ठरली आहे की ही मालवण नगर परिषदेची निवडणूक ही आम्ही विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही लढवतो आहे. उद्या आमच्या विचाराचा, भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष इथे निवडून दिल्यानंतर या मालवण शहराचा विकास आम्ही कसं करणार आहोत, कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्रित करणार केंद्रित करणार आहोत, अठरा प्रकारच्या नागरी सुविधा जे सामान्य मालवणकरांचा अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत, हाच विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत, मतदारांना संवाद साधत आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगराध्यक्षा नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आमच्या सगळ्याच उमेदवारांना मालवणकरांकडून भेटत आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या काही घटना घडत आहेत राजकीय दृष्टिकोनातून, त्याच्यामुळे माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि म्हणून मी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. माजी आमदार वैभव नाईकजींना मला या निमित्ताने मुद्दामून काही प्रश्न विचारायचे आहेत किंवा मालवणमध्ये, मालवण शहरामधले जे पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत, जे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात, ज्यांना तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणे विरोधी मतदार ह्याचाही असा तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकता, तर त्या मतदारांना माजी आमदार वैभव नाईक का फसवतायत हा प्रश्न ह्या निमित्ताने जरा मला त्यांना विचारायचा आहे. इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे आमचा कणकवली तालुका, तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेचा ती युती आहे, ज्याला आपण शिंदे सेना म्हणतो. पण मालवणमध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात लढताय, एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय. मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला? ह्याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे. ते गप्प कशाला आहे? तुम्हाला अगर कणकवलीमध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी, निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता, तिथे तुम्ही शिंदे सेनेबरोबर पण एकत्र येता. मग मालवण शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा? जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का? की तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवणमध्ये चालत नाही. मालवण आणि कणकवलीमध्ये अंतर केवढं आहे? तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय रोज, पण ह्या मालवणमध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मतं मागायला लागतात. ह्याचं उत्तर मौनी बाबा झालेले माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे. म्हणजे तुम्ही तुमच्या पारंपरिक असलेले जे निष्ठेने तुम्हाला वर्षानुवर्ष ठाकरे सेनेला लोकसभेमध्ये मतदान केलं, विधानसभेला मतदान केलं, त्या मतदारांना तुम्ही नेमकं का फसवता? याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी द्यायला द्यायलाच लागेल असं माझं म्हणणं आहे. भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे की आम्ही आमच्या मतदारांना कधीच फसवत नाही. विकास आणि राष्ट्रत्व ह्याच्यावर आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. चारही आमचे जिथे जिथे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाच्याच नावाने, कमळ ह्या चिन्हाच्याच नावाने आमचे चारही नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवकचे उमेदवार लढतायत, मतं मागतायत, आशीर्वाद मागतायत, सेवा करण्याची संधी मागतायत, विकास करण्याची संधी मागतायत. पण अशा पद्धतीची मॅच फिक्सिंग कधी करत नाही.
म्हणजे तिथे फक्त भाजपचा विरोध म्हणून आम सगळे एकत्र यायचं, पण मालवणमध्ये शिंदे सेना आणि ठाकरे सेनेनी विरोधात का एक दुसऱ्याला विरोधात मतदान मागायचं? याबद्दल अशा पद्धतीच्या फसवणुकीबद्दल, अशा पद्धतीच्या मॅच फिक्सिंग बद्दल माजी आमदार वैभव नाईकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. कारण का अशा पद्धतीच्या मतदार अशा पद्धतीने त्यांच्या हक्काच्या पारंपरिक मतदारांना फसवण्याची भूमिका अगर तुम्ही घेत असाल, मौनी बाबा म्हणून गप्प बसत असाल, तर मला विश्वास आहे येणाऱ्या दोन तारखेला मालवण शहरातलं जे सुज्ञ मतदार आहेत ते निश्चित पद्धतीने विचार करतील. एवढंच ह्या निमित्ताने मला सांगायचं. बोला, काय अजून काय याच्यावर?
सर, युतीबाबत दीपक केसरकरांनी असं म्हटलं, तुम्ही सावंत पत्रकार परिषद घेतल्यानंतर, की युती करायला शिंदे सेना तयार होती, परंतु तुमच्या भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही, आम्ही तडजोडीला तयार होतो.
अहो बाबा, आम्ही त्याही दिवशी तुम्हाला बोललो, आज परत परत बोलतो, पाहिजे तर ॲफिडेव्हिट करून आम्ही कार्यकर्ता तुम्हाला देतो. कारण का युती संदर्भातचे प्रस्ताव किंवा निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होतात. प्रदेश अध्यक्ष, मुख्यमंत्री साहेब, त्यांचे प्रमुख नेते असे मिळून ते निर्णय घेतात. का जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले उमेदवारांचे, मग काही बैठका पण झाल्या कार्यकर्त्यांच्या शहर पातळीवर. मग मालवणमध्ये बैठक झाली, सावंतवाडीमध्ये झाली, वेंगुर्ल्यामध्ये झाली, कणकवलीमध्ये झाली. आणि जे काय त्यांचं म्हणणं होतं युती बाबतीत, मी तसं तसं आमच्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून आम्ही प्रदेश कार्यालयाकडे पाठवलं. आता त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आहे ते प्रदेश कार्यालयाने आम्हाला जसं ठरवतील त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो. म्हणून या जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यापेक्षा आपण वरिष्ठ पातळीवर योग्य वेळी बोलला असता, चर्चा झाली असती तर तो निर्णय आम्हा लोकांना कळला असता.
जिल्ह्यामधल्या चार जा ठिकाणी कोणते तुम्ही स्टार प्रचारक आहात, अजून कोणकोणाच्या सभा होतील, काय सांगाल यामध्ये?
ते आता टप्प्याटप्प्याने सगळं ठरेल. अजूनपर्यंत त्याच्या बाबतीतले निर्णय प्रदेश कार्यालयावर होत आहे. जसेच आम्हा लोकांना नेते कुठले काय कधी येणार आहेत जिल्ह्यामध्ये वरिष्ठ नेत्या पातळीवर, जसंच आमच्या जिल्हाध्यक्षांना कळवण्यात येईल तसं तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ. तर तुम्हाला बोलल्याशिवाय सभा होणार पण नाही. तुमच्याकडून आम्हाला ताकद आणि प्रसिद्धी लागणार.
जिल्ह्यात युबीटी
सगळ्यांचा कॉन्ट्रॅक्ट एकाकडे आहे.
साहेब, साहेब, जिल्ह्यात फक्त कणकवलीमध्ये तुम्ही विरुद्ध सगळे अशी लढत होते आणि तीन ठिकाणी महायुतीतले दोन्ही पक्ष लढतायत. मतविभाजनाचा फटका बसेल असं वाटत नाही
पुढे परत तुम्हाला सांगतो, कोणी कसं लढावं हे शेवटी त्या त्या पक्षाच्यावर अवलंबून आहे.
इतर ठिकाणी.
आणि मतदार मतदार आमच्या सिंधुदुर्गाचा फार सुज्ञ आहे. त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने कुठल्या पक्षाला प्राधान्य द्यावं, कुठल्या पक्षाच्या नगराध्यक्षाचे उमेदवार कसे आहेत, कुठल्या पक्षाचे प्रधानमंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे बंदर मंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे खासदार सन्मान्य राणेसाहेब आहेत. आज शिल्पा खोत मॅडम आमच्या ज्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्यांचं सामाजिक काम, लोकांशी असलेला जनसंपर्क, असलेली त्यांची दूरदृष्टी, आज प्रत्येकाकडे गेल्यानंतर माझ्या घरातली मुलगी किंवा मुलगी असल्याप्रमाणे त्यांच्याबरोबर जे नातं जे आपल्याकडे त्यांचं दिसतंय, हे हे बघितल्यानंतर मतदार दोन तारखेला निर्णय घेणार आहेत. म्हणून तुम्ही आमच्या सिंधुदुर्गाच्या मतदारांना असं कमी लेखू नका केसरकर. ते फार शून्य आहे, त्यांना माहिती आहे निर्णय काय घ्यायचा आहे आणि कधी कुठला निर्णय घ्यायचा आहे हे आमच्या मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
साहेब, वैभव नाईक म्हणतात की शंभर कोटीचा निधी मालवण नगरपालिकेकडे पडून आणि त्या जोरावरच ते हाच मुद्दा घेऊन ते निवडणूक लढतात. त्यांनी आरोप केलाय की शंभर कोटीचा निधी पडून आहे.
आता कदाचित त्यांना निधी कुठे ठेवला असेल, काय ठेवला असेल, त्यांना जास्त माहिती आहे, म्हणून त्यांनी कुठे माहिती कधीतरी आम्हाला द्यावी. निधी जनतेचा पडून राहू नये. शेवटी हा निधी हा जनतेचा असतो, जनतेचा अधिकार त्या निधीवर असतो. मग पायी पायी खर्च करणं हे त्या त्या प्रशासनाचा त्या प्रशासनाची जबाबदारी असते. म्हणून अशा पद्धतीची कुठली माहिती असेल तर त्यांनी राजकारणाला बाजूला ठेवून जिल्हा प्रशासन म्हणून, जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून अगर माझ्याकडे दिला तर मी तुम्हाला विश्वास देतो पायी पायी खर्च करण्याची जबाबदारी आमची असेल. म्हणून तर आम्ही बोलतोय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि आमचे सगळे नगरसेवक निवडून द्या, कारण का अशा पद्धतीची कुठलीही चूक, अशा पद्धतीची कुठलीही निधी अखर्चित राहता कामा नये, यासाठीच आम्हाला शिल्पाताईंना त्या खुर्चीवर बसवायचे आहे, यासाठीच आमचे वीसच्या वीस नगरसेवक तिथे बसवायचे, जेणेकरून अशा पद्धतीचं कोणी तक्रार भविष्यामध्ये करता कामा नये.
तरी सुद्धा तो विकास आराखडा मंजूर झाला. त्यानंतर रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न आहे, पार्किंगचा प्रश्न आहे, मोकाट गुरे कुत्रे यांचा प्रश्न आहे, असे विविध प्रश्न आहेत. आपण काय सांगू शकाल या विषयात?
हे प्रश्न सोडवण्यासाठी योग्य मालवण शहर हे विकासाच्या दृष्टिकोनातून आदरणीय राणे साहेबांनी एक पर्यटनाचं मॉडेल म्हणून तयार केलं. जेव्हा आम्ही देवगड शहराचा, देवगड तालुक्याचा विकासाचा विचार करतो, देवगड शहराच्या विकासाचा मॉडेल आम्ही तयार करतो, तेव्हा त्याचा आधार आम्ही मालवण शहरातून घेतो. सन्मान्य राणे साहेबांनी ज्या पद्धतीने इथे विविध पर्यटनाचे प्रकल्प आणले, पर्यटनाच्या माध्यमातून मालवणाला, मालवण शहराला पर्यटनाच्या नकाशावर अतिशय वरपर्यंत घेऊन पोहोचवलं. त्याचा दुसरा टप्पा म्हणून आम्हाला इथे काम करायचं. आज इथे रस्त्याचा असो, पाण्याचा प्रश्न असो, भुयारी गटार असो, इथे ड्रेनेजचा प्रश्न असो, विविध पर्यटनाचे प्रकल्प असो, हे सगळे प्रश्न प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेची जोड देऊन, सत्तेची ताकद आम्ही अगर आम्ही त्याच्या मागे उभी केली तर आम्हाला विश्वास आहे तुम्हाला पुढची पाच वर्षानंतर जेव्हा असंच आम्ही निवडणुकीसाठी आम्ही उभे राहू तेव्हा तुम्हाला हे कुठलेच प्रश्न असा विचारायचं वाटणार नाही, असं मला ठाम विश्वास.
महत्वाचा प्रश्न असा आहे की आपण बंदर विकास मंत्री आहात, मत्स्य विकास मंत्री आहात आणि किनारपट्टी जी आहे, समुद्र जो आहे, विरोधकांकडून आरोप केला जातो की प्रशासनिक नेट मच्छीमारी परप्रांतीयांची बंद झालेली नाही. काय सांगू शकता?
तुम्ही गेल्या अकरा महिन्यामध्ये झालेल्या कारवायांची जरा माहिती घ्या. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात.
नाही नाही, विरोधकांकडून आरोप केला जातो.
अहो, विरोधकांचं काम तेच आहे. विरोधकांनी अगर आरोप नाही केलं तर त्यांना तुम्ही विरोधक म्हणणार का? मग तुम्ही बोला ते तुम्हाला मॅनेज झालेले आहे. विरोधकांना त्यांचं काम करायलाच लागतं. पण तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्ही आमच्या मत्स्य खात्याच्या कार्यालयामध्ये जावा आणि किती का किती आपण कारवाया गेल्या अकरा महिन्यामध्ये मी मत्स्य व्यवसाय मंत्री झाल्यानंतर ह्याची माहिती घ्या. हल्लीच मलपेची एक बोट आपण पकडली, त्याच्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्याचा फायदा झालेला आहे. आपण कुठल्याही पद्धतीने अवैध मत्स्यमारी ज्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्रास होईल अशी कुठलीच भूमिका आम्ही घ्यायला देत नाही. म्हणून अकरा महिने झाले आपण ड्रोनची सुरक्षता वाढवली, आपण गस्ती नौका आणतोय त्या पण स्टीलच्या, ते आता आपण आचारसंहिता झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हातातून मी उद्घाटन करणार आहे आणि किनारपट्टीवर आपल्या त्या गस्ती नौका स्टीलच्या तुम्हाला दिसतील. आता असलेल्या लाकडी बोटीतून लहान मुलाला पण पकडू शकणार नाही, एवढ्या त्या वळकळीत आलेल्या आहेत. आपण आधुनिक आणि स्टीलच्या गस्ती नौका आता मी मागवलेल्या आहेत आणि त्या तोलमापन करा, मग तुम्हाला कळेल की किती फरक झालेला आहे, किती आम्ही टाईट आणि शिस्तबद्ध काम इथे करतोय. आज आपल्या किनारपट्टीवर आलेल्या कुठल्याही व्यक्तीला जो चुकीच्या पद्धतीने अगर आपल्याकडे आला तर त्याला माहिती आहे की परत जाण्याचे दरवाजे तसे बंद असतात. आम्ही तडजोड कुठल्याही अधिकाऱ्याला घेऊ करायला देत नाही. अहो, ह्याच मच्छीमारांना साठी आंदोलन करणारा हाच नितेश राणे होता.
माझ्यावर केस होता बांगड्यापैकी, हाच नितेश राणे होता. मी केसेस घेतले आहेत आमच्या मच्छीमारांसाठी. असंख्य आमचे आजही त्या केसेसमध्ये असलेले लोक माझ्या आजूबाजूला बसलेले आहेत, समोर आहेत.
आहोत सर, आम्ही आहोत सर, आम्ही आहोत बांगडा फेक.
हे बघा, मग मग बघा, म्हणून आम्हाला थांबा थांबा, पत्रकार पण मग बघा किती आवाज येत आहे.
आठ वर्ष काढली आम्ही. आम्ही पण आहोत हा, आम्ही पण आहोत.
म्हणून मला तुम्ही सांगू नका की आम्ही कशा कारवाई करणार. जेव्हा मंत्री नव्हतो तेव्हाही ती भूमिका घेतली. आता माझ्या वरिष्ठांच्या कृपेमुळे आज मी स्वतः मत्स्य व्यवसाय खात्याचा मंत्री झाल्यामुळे मी काय कोणाला आमच्या मच्छीमारांना त्रास द्यायला देणार नाही.
तर मध्यंतरी महायुती सरकारने एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला होता शेरे जमिनीबाबत, समुद्रात समुद्रकाठच्या शेरे जमिनीबाबत, त्याविषयी पुढे काय राहील, आपण काय सांगाल?
त्या बाबतीमध्ये माहिती मी तुम्हाला पूर्ण माहिती घेऊन त्याच्याबद्दल वेगळी पत्रकार परिषद मला घ्यायला लागेल, कारण इन डिटेल तुम्हाला सगळ्या गोष्टी समजवायला लागेल. पण अतिशय सकारात्मक पद्धतीने आमचं महायुती सरकार त्याबद्दल विचार करत.
त्याच शेरे जमिनींवर मच्छीमारांच्या झोपड्या आहेत, घरं आहेत.
त्या सगळ्यांना नियमित करण्याची भूमिका हे आमच्या महायुती आणि केंद्र सरकारची आहे. आम्ही स्पष्ट सांगितलेले, कोणालाही बेघर ते कोणालाही त्यांच्या घरातून न काढता ते घराच्या अधिकाराच्या त्यांच्यावर सतत टांगती तलवार असते, कधी ना कधी नोटीस येते आणि मग त्यांना घर खाली ते सतत भीतीच्या वातावरणामध्ये आमचे विचार ते सगळे मच्छीमार असतात. म्हणून त्यांना भविष्यामध्ये त्यांना तिथेच हक्काची घरं नियमित पद्धतीने कसं देऊ शकतो त्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे.
Thank you.
चला येऊ का?
तिथले स्थानिक आमदार आहेत, तर त्यांनी असा एक आरोप केला आहे की जी महायुती आहे ती रवींद्र चव्हाण यांच्यामुळे तुटली.
असं कुठेही त्यांनी नाव घेतलेलं नाही. आम्ही प्रत्येक प्रेस आणि प्रत्येक माहिती घेणाऱ्यापैकी आहोत. म्हणून कोणी अशा पद्धतीची लावालावी करत असेल तर आम्ही काय त्याला खतपाणी देणार नाही. तुमच्या चॅनल चालवण्यासाठी वेगळे आधार शोधा. Thank you.